त्यावेळेला अलिबागचा गड तुम्ही सर्वांनी कसा राखलात आणि कसा त्याच्यासाठी तुम्ही भांडलात, तुमच्या मिसेस सुद्धा, मला वाटतं हे सर्व महाराष्ट्राने बघितलेले. त्याच्यामुळे लढवय्यांचा हा अलिबाग जिल्हा आहे, अलिबाग मतदारसंघ आहे. इथे अनेक वर्ष एक काळा नाग होता फिरत, आज नागपंचमी म्हणून मला नाग आठवतो. अलिबागकरांनी त्यांना बरीच वर्ष दूध पाजलं, परंतु अलिबागकरांना कळलं की याला काही पाजलं तरी हा डंखच करणार आहे, त्याच्यामुळे त्याला चिखलात लोळवलं. मला वाटतं हे अलिबागकरांनी करून दाखवलेलं. आणि आता माझी सून की तुझी सून अशी भांडणं चालली आहेत म्हणे कुणाबरोबर, म्हणजे यांच्या समोर दळवी साहेबांसमोर उभं राहिला त्याला कॅन्डिडेट सापडत नाहीये. त्याच्यामुळे आता रडायला कुठेतरी थंड हवेच्या ठिकाणी परदेशात गेले असं मी ऐकलंय, बरोबर असावं कदाचित. त्याच्यामुळे आता कोणी उभं राहायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न पडलाय. हे यश आहे महेंद्र दळवी यांच्या कामाचं. पूर्ण अलिबाग जिल्ह्यामध्ये असं एकही गाव नाहीये की जिथे महेंद्र शेटनी काम केलेलं नाहीये. महेंद्र शेठ ज्या पद्धतीने झपाटल्यासारखे काम करतात, मी त्यांना आजच बघत नाहीये, तर ते जेव्हा आमदार नव्हते, फक्त जिल्हा प्रमुख होते, तेव्हाही ते याच पद्धतीने काम करत होते.